नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महिलांवरील अत्याचार कायदा दहीहंडीवर प्रदर्शित, जितेंद्र आव्हाडांचा महाराष्ट्र बंदचा इशारा आणि ठाणे रेल्वे प्रवाशांचं निषेध आंदोलन. ठाण्यातील संस्कृती युवा प्रतिष्ठानतर्फे आयोजित जागतिक स्तरावरची सर्वात उंच दहीहंडी उत्सवाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. यावर्षी दहीहंडी सणात गोविंदा पथकांना भरघोस बक्षिसं देऊन सन्मानित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे विश्वविक्रम मोडणाऱ्या गोविंदा पथकाला 25 लाख रुपयांचं पारितोषिक दिलं जाणार आहे. ठाण्याचे आमदार प्रताप सरनाईक यांनी आंध्र प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही महिलांवर अत्याचार करणाऱ्या आरोपींना 21 दिवसात शिक्षेची तरतूद करण्याचा कायदा लागू करण्याची मागणी विधेयकाद्वारे केली आहे. या कायद्यामुळे महिलांवरील अत्याचार प्रकरणं लवकरच निकाली निघणार असल्याचं त्यांनी सांगितलं. याच कायद्याबाबत जनजागृती करण्यासाठी दहीहंडी महोत्सवात मोठ्या स्क्रीनवर या विधेयकाची प्रत लावली जाणार आहे. दहीहंडी महोत्सवात यंदा 9 थर लावणाऱ्या गोविंदा पथकांना 5 लाख रुपये, 8 थर लावणाऱ्यांना 25,000 रुपये, 7 थर लावणाऱ्यांना 15,000 रुपये आणि 6 थर लावणाऱ्या पथकांना 10,000 रुपयांचं पारितोषिक देण्यात येणार आहे. शिवाय महिलांच्या गोविंदा पथकासाठीही विशेष पारितोषिक ठेवलं आहे. यंदाच्या दहीहंडी उत्सवात गोविंदांचा अपघात टाळण्यासाठी 75,000 गोविंदांचा मोफत विमा काढण्यात आला आहे. गोपाळकाल्याला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली असून गोविंदा खेळाचा समावेश राज्य शासनानं क्रीडा प्रकारात केला आहे. संस्कृती प्रतिष्ठानच्या या उत्सवात फोटोग्राफी स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलंय, ज्यामुळे युवा पिढीला प्रोत्साहन मिळणार आहे, असं युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितलं.
परंतु नुकतंच बदलापूरमध्ये एक घटना घडली. एक 3.5-4 वर्षाच्या मुलींना एका नराधमानं ज्या पद्धतीनं आपल्या विकृतीनं या पूर्ण जिल्ह्याला एक झळाळी वेगळ्या प्रकारची पोहोचवली आणि सगळ्या ह्या जिल्ह्यातील लोक ही रस्त्यावर उतरली. प्रामुख्यानं 2021 मध्ये शक्ती कायदा आणावा ह्यासाठी मी एक विधेयक नागपूरच्या अधिवेशनामध्ये मांडलं होतं आणि त्या विधेयकाला राज्य शासनानं विधिमंडळानं मंजुरी देऊन ते विधेयक राष्ट्रपतींकडे पाठवलेलं आहे. ह्या गोकुळाष्टमीच्या निमित्तानं मी सगळ्या गोविंदांना आवाहन करणार आहे की शेवटच्या थरावर चढलेला आमचा जो गोविंदा आहे तो सलामी देण्याच्या ऐवजी त्यांनी या विधेयकाची कॉपी जर त्या ठिकाणी फडकवली आणि राष्ट्रपतींना आवाहन केलं, विनंती केली की लवकरात लवकर हा कायदा मंजूर करा, जेणेकरून असे नराधम परत असे कृत्य करायला त्यांना इच्छा होणार नाही किंवा ते तसे कृत्य करणार नाही. <coughs> त्यामुळे एक आगळा वेगळा विषय घेऊन आम्ही ह्या वर्षीचा गोकुळाष्टमीचा सण हा साजरा करणार आहोत. आपल्याला विनंती आहे की आपल्या माध्यमातून सुद्धा जास्तीत जास्त ह्या सगळ्या उत्सवाचं संकलन करून लोकांपर्यंत जनजागृती ह्या विधेयकाची व्हावी यासाठी आपण सगळे सहकार्य करावं.
ठाणे शहरातील नौपाडा येथील सरस्वती मंदिर ट्रस्ट शाळेच्या सरस्वती विद्या मंदिर या शाळेमधील पंकजा राजे नामक शिक्षिका चिमुकल्या विद्यार्थ्यांसमोर अरेरावी करत असून विद्यार्थ्यांना अपमानास्पद वागणूक देत असल्याचं संतप्त झालेल्या पालकांनी मनसे ठाणे जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली शाळेत एकत्र होत एकच गोंधळ घातला. यावेळेला अविनाश जाधव यांनी शाळेचे विश्वस्तांना या मुजोर असलेल्या महिला शिक्षिकाविरोधात आजपर्यंत कारवाई का केली नाही यासाठी जाब विचारला आणि तात्काळ कारवाई करा, अन्यथा ठाणेकर या ठिकाणी मोठ्या संख्येनं जमा होतील असा इशारा दिलाय. त्यासोबतच पालकांच्या वतीनं नौपाडा पोलीस ठाण्यात महिला शिक्षिकेविरोधात तक्रार नोंदवण्यात आली असल्याचं सांगितलं. पंकजा राजे शिक्षिका या शाळेत 5 वर्षापूर्वी आल्या असून त्या शाळेच्या वातावरणात असल्यामुळे त्यांच्याकडून बऱ्याच वेळेला चुका झाल्या आहेत अशी कबुली सरस्वती मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापकीय विश्वस्त सुरेंद्र दिघे यांनी दिली असून महिला शिक्षिकेविरोधात पालकांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगानं शिक्षण विभागाकडे महिला शिक्षकांच्या विरोधात अहवाल पाठवून शिक्षिकेला बडतर्फ करण्याबाबतची कारवाई सुरू करण्यात आली असल्याची माहिती दिली. दरम्यान पालकांनी सदर महिला शिक्षिकेला पुढील कारवाई होईपर्यंत शाळेमध्ये येऊ देण्यास बंदी घालावी अशी मागणी केल्यानंतर व्यवस्थित शाळा प्रशासनानं सदरील या महिला शिक्षिकेत यापुढे कोणत्याही वर्गावर शिकवण्यासाठी पाठवणार नाही असं लेखी पालकांकडे लिहून दिलंय. शाळेतील विद्यार्थ्यांना विविध पद्धतीनं त्रास देऊन विद्यार्थ्यांचं शारीरिक आणि मानसिक खच्चीकरण करण्याचं काम शिक्षिका करते अशी कविताही लिहिण्यात आली होती की हे देवा घरी जाऊन खोटं बोलतात आणि खोटं सांगतात असल्याचा आरोप पालकांनी केलाय. मागील 5 ते 6 वर्षांपासून असा प्रकार सुरू असताना सुद्धा शाळा व्यवस्थापनानं याकडे दुर्लक्ष केलं असल्यामुळेच आम्हाला हे आंदोलन करावं लागलं. अजूनही व्यवस्थापन त्या शिक्षिकेला काढून टाकण्याबद्दल आम्हाला शाश्वती देत नाही. म्हणूनच आता मी माझ्या मुलाला जी मारहाण केली होती त्या मारहाणीसंदर्भात नौपाडा पोलीस ठाण्यात पालक तक्रार दाखल करतायत.
काल हे सगळे पॅरेंट्स संध्याकाळी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ठाण्याच्या कार्यालयात आले होते आणि त्यांनी जी काही परिस्थिती शाळेची सांगितली त्यानंतर मला पण धक्का बसला की सरस्वती सारख्या शाळेमध्ये ही घटना घडते. मग आज ताबडतोब आम्ही इथे आलो. इथे आल्याच्या नंतर मला जे काही कळालं ते एका मुलाला पट्टीने मारले आणि त्याच्या डोक्यातनं रक्त आल्याच्या नंतर शाळेने कुठलीही कारवाई त्या टीचरवर केली नाही. एक मुलगा आहे, त्याच्यावर कविता केली आहे की हा मुलगा खोटा बोलतो आणि ती कविता वर्गातल्या इतर मुलांना त्या मॅडमने बोलायला लावली. अशा मानसिकतेच्या जर मॅडम असतील तर मला असं वाटतं की शाळा चालेल कशी? आणि आम्ही आमच्या मुलांना शाळेच्या भरोशावर शाळेत पाठवतो आणि त्याच्यानंतर जर शाळेचे ट्रस्टी दिघे जर आम्हाला सांगत असतील की हे सगळं ऐकावं आहे तर लहान मुलांवर तुम्ही विश्वास नाही ठेवणार, मग विश्वास कोणावर ठेवणार?
तर आता आज सर्व विद्यार्थी त्यांचे पॅरेंट शाळेत आलेले आहेत आणि आता त्यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की त्या महिलेला ताबडतोब आजपासून शाळेत येण्यास बंदी घातलेली आहे. त्याच्यासोबत त्यांना बडतर्फ करण्याची त्यांनी प्रोसेस देखील सुरू केलेली आहे. महानगरपालिकेला त्यांनी पत्र लिहिलं आहे आणि त्या मॅडमला बडतर्फ करायला लावलेलं आहे. आम्ही त्या मॅडमच्या विरोधात आता नौपाडा पोलीस स्टेशनला जाऊन गुन्हा दाखल करतोय. माझं असं मत आहे की शाळा प्रशासन या सर्व विषयामध्ये दिरंगाई दाखवली. एक महिना झाला त्या मुलाला मारून, एक महिन्यापूर्वी त्या मुलाच्या डोक्यातनं रक्त आलं होतं. जर दुसरीच्या मुलाच्या डोक्यातनं रक्त आल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नसेल तर मला असं वाटतंय शाळा प्रशासन देखील दोषी आहे. ज्याप्रमाणे टीचरवर कारवाई होईल तशाच प्रकारची कारवाई शाळेच्या ट्रस्टींवर पण झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. शाळेचे ट्रस्टी आहेत आणि त्या ट्रस्टीने आता ऑन कॅमेरा आम्हाला सांगितलं की त्या मॅडमची शाळेमध्ये दहशत आहे. सरस्वतीमध्ये एका टीचरची दहशत आहे असे ट्रस्टी जर सांगत असेल तर तुम्ही विचार करा मुलांची काय परिस्थिती असेल. सो आता काय याच्या पुढे मुलं आई वडिलांनी काय मुलांबरोबर वर्गात येऊन बसायचं का? सो जोपर्यंत शिक्षण प्रणाली बदलत नाही तोपर्यंत असे किस्से होत राहणार. आमची मागणी आहे की त्या ज्या टीचर आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणारच आहे. आम्ही गुन्हा नोंदवणार आहोत, ठीक आहे, पुढची कायदेशीर प्रोसेस आहे ती होणार आहे, पण शाळा प्रशासनाने दिरंगाई करू नये. जे बदलापूरला झालं, बदलापूरमध्ये पण तेच झालं. 14 तारखेला ज्या वेळेला त्यांचे पॅरेंट शाळेत गेले त्यावेळेला शाळेने डिनाय केलं की आमच्याकडे असं काही घडलंच नाही. 14 तारखेला जर शाळा प्रशासनाने कारवाई केली असती तर बदलापूरमध्ये जे 20 तारखेला घडलं ते घडलं नसतं. शाळेने हात वर केल्यामुळे ती घटना बदलापूरमधली घडली. आज ठाण्यातली पण तीच परिस्थिती आहे. मी तुम्हाला ठाणेकरांना नीट ओळखतो. जर हे ठाणेकरांना कळालं तर ठाणेकर देखील संतप्त होतील असं मला वाटतं.
रेल्वे प्रवाशांचा विविध समस्या सोडवण्यात रेल्वे आणि शासन प्रशासन अपयशी ठरलंय. याचा निषेध करण्यासाठी ठाणे रेल्वे स्थानक परिसरात ठाणे रेल्वे प्रवासी संस्था या संघटनेच्या वतीनं प्रवाशांना पांढरे कपडे आणि हातात काळ्या फिती बांधून निषेध करण्यात आला. स्टेशन परिसरात या आंदोलनामुळे पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती. गुरोली रेल्वे स्थानक झालं पाहिजे, मुरबाड रेल्वेसाठी होणारा उशीर, ठाणे दिवा डोंबिवली कर्जत कसारा या मार्गावर रेल्वे सेवा वाढवण्यात यावी, गर्दीच्या वेळेस लोकल सेवा थांबवून एक्सप्रेस गाड्यांना देण्यात येणारं प्राधान्य थांबवण्यात यावं, या मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू असून रेल्वे स्थानक परिसरात येणाऱ्या प्रवाशांच्या हातात काळ्या फिती बांधण्यात येत आहेत.
आमच्या मागण्या जास्त नाहीत. आमची सर्वात एक मागणी म्हणजे आज लोकसंख्या जास्त वाढलेली आहे, प्रवाशांची संख्या त्या मानाने लोकल सेवा अपुऱ्या आहेत आणि त्याच्यामुळे दररोज या उपनगरामध्ये 10-12 अपघाती जे प्रवासी मरत आहेत आणि ते थांबवावेत म्हणून आम्ही सजेशन रेल्वेला अनेक वर्षापासून देतात. एक नंबरचं सजेशन म्हणजे तुम्ही ठाण्यावरून कर्जत कसारा शटल सेवा सुरू करा. 2 नंबर, ज्या लोकलच्या पुढे मेल काढल्या जातात आणि अर्धा अर्धा एक एक तास लोकल लेट होतात, गरिबांची कामगारांची ही जीवनवाहिनी लोकल आहे आणि ही लेट झाल्यामुळे बऱ्याच लोकांची सर्व्हिस गेलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि आता जो प्रसंग आहे तो नुसता रेल्वेलाच दोषी धरून चालणार नाही, महाराष्ट्र सरकारला पण दोषी आहे, महानगरपालिका पण आहे. एखादं काम काढलं तर त्याला यांचा समन्वय नसल्यामुळं वर्षानुवर्ष प्रलंबित कामं रखडलेली आहेत. आम्ही रेल्वे मंत्र्याला भेटलो तर रेल्वे मंत्री बोलतात तर तुम्ही DRMच्या बरोबर मीटिंग करा. DRMच्या बरोबर मीटिंग केली का DRM बोलतो तर तुम्ही रेल्वे मंत्र्याशी मीटिंग करा. म्हणजे वेळ काढू धोरण या प्रशासनाचं चाललेलं आहे, हे अयोग्य आहे आणि त्याच्याकरता या प्रलंबित विषयांना वाचा फुटावी म्हणून आज आम्ही हे निषेधाचं आम्ही आंदोलन केलेलं आहे. यावरून जर रेल्वेनी काही दिलं नाही, अशीच माणसं आमची अपघातात मरत राहिली तर त्याला आम्ही रेल्वेला आणि लोकप्रतिनिधीला दोषी ठरवू. धन्यवाद.
बदलापूरमध्ये जे काही झालं ते पोलीस आणि शाळेची चूक आहे. त्या कन्यांचं झालेलं शारीरिक शोषण आणि यापुढे त्यांना होणारा मानसिक त्रास याची सरकार भरपाई देणार आहे का, असा संतप्त सवाल राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. निष्कारण आगीत तेल ओतू नका, या प्रकरणामुळे आता महाराष्ट्र बंद करावा लागेल अशी वेळ आली आहे, असा इशाराही त्यांनी दिलाय. बदलापूर आंदोलनात सहभागी झालेल्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी समाजमाध्यमावर भाष्य केलंय. बदलापूर आंदोलनात सहभागी झालेल्या 300 जणांवर पोलिसांनी नाहक गुन्हे दाखल करून अनेक जणांना रात्रीच अटकही केली. एकीकडे पोलिसांनीच हा विकृत प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे साहजिकच जनता चिडणार, वर त्याच जनतेला अटकही करणार, हा कुठला न्याय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. या प्रकरणामुळे आता महाराष्ट्र बंद करावा लागेल अशी वेळ आली असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. सरकारनं आता तरी शहाणं व्हावं. कळव्यातही एका दिव्यांग मुलीवर असाच अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झाला. कायद्याची भीतीच राहिलेली नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्र बंद होऊ नये अशी आपली इच्छा असेल तर बदलापूरचं प्रकरण संवेदनशीलपणे सांभाळा. तिथे पोलिसी अतिरेक झाला तर मात्र वेगळा विचार करावा लागेल असा इशाराही त्यांनी दिलाय. काँग्रेस पक्षाचे नेते नाना पटोले यांनी नुकत्याच घडलेल्या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलंय की पीडित कुटुंबियांना न्याय मिळालाच पाहिजे, मात्र RSS आणि भाजपाच्या शाळेच्या हा प्रकरणात मोठा सहभाग आहे. शाळेच्या संचालक मंडळानं CCTV footage नष्ट केल्याचा आरोप त्यांनी केलाय. पटोले यांनी पुढे सांगितलं की या प्रकरणात गुन्हे दाखल केलेल्या आंदोलकांवर या प्रकरणात गुन्हे दाखल केलेल्या आंदोलनकर्त्यांवरचे आरोप तातडीनं मागे घेतले पाहिजेत. RSS आणि संस्थेच्या नावानं पीडितांना न्याय न मिळावा अशी भूमिका घेतली गेल्याचंही त्यांनी सांगितलं. याच पार्श्वभूमीवर 24 तारखेला महाराष्ट्र बंद आंदोलनाचं आयोजन करण्यात आलंय. या आंदोलनात महाराष्ट्रातील सर्व जनतेनं सहभागी व्हावं असं पटोले यांनी सांगितलं. तर दुसरीकडे पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागला, कारण संस्थेवर आणि पोलिसांवर दबाव होता अशी भूमिका घेतली आहे. मात्र पटोले यांनी या दाव्याला फेटाळून लावलंय. वस्तुस्थिती तशी नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. या घटनेवर प्रतिक्रिया देताना राज्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितलं की विरोधक राजकारण करतायत आणि सरकारवर आरोप करतायत. सरकारनं कोणत्याही प्रकारचे दुरुपयोग केलेले नाहीत असंही ते म्हणाले. कराड आश्रम प्रकरणावर भाष्य करताना पटोले यांनी सरकारवर टीका केली आहे. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील अनेक महिला आणि मुली बेपत्ता होत आहेत, पण सरकार त्यावर काहीच बोलायला तयार नाही. त्यांनी सरकारवर महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर अपयशी ठरल्याचा आरोप केलाय आणि जर सरकारनं योग्य पावलं उचलली नाहीत तर जनता त्यांना खाली खेचल्याशिवाय राहणार नाही असंही ते म्हणाले.
प्रचंड दबाव, सरकारचा प्रचंड दबाव पोलीस प्रशासनावर आहे, हे त्यांच्या वागण्यावरून आम्हाला लक्षात येतं. महिला पत्रकार ज्यांच्यावर भाजप या महायुतीच्या एका पदाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं वर्तन केलं त्या वर्तनाची तर माफी होऊ शकत नाही. चौथा स्तंभाला आणि त्याही महिला पत्रकाराला ज्या पद्धतीनं बोललं गेलं त्याच्यावर 2 दिवसानंतर गुन्हा दाखल होत असेल आणि महिला पत्रकाराला पोलीस स्टेशनमध्ये 2 दिवस वाट पाहावं लागत असेल, याचाच अर्थ मी आरोप करत नाही, ही वस्तुस्थिती या ठिकाणी मांडतो आहे की प्रशासनावर दबाव सरकारचा आहे.
यंदा रक्षाबंधन आणि त्याला जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे 17 ते 20 ऑगस्ट या 4 दिवसांमध्ये प्रवाशांनी तुडुंब भरलेल्या एसटीमधून महामंडळाला 121 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळालंय. विशेष म्हणजे 20 ऑगस्टला एकाच दिवशी तब्बल 35 कोटी रुपयांचं उत्पन्न महामंडळाला प्रवासी वाहतुकीतून मिळालंय. यंदाच्या आर्थिक वर्षातील हे विक्रमी उत्पन्न आहे. दरवर्षी एसटीला रक्षाबंधन आणि भाऊबीज या 2 दिवसात विक्रमी उत्पन्न मिळत असतं, कारण या दिवशी भाऊ बहिणीकडे किंवा बहीण भावाकडे असे प्रवासी दळणवळण मोठ्या प्रमाणात होतं. परिणामी गेली कित्येक वर्ष रक्षाबंधनाच्या दिवशी एसटीला त्या वर्षातील विक्रमी उत्पन्न मिळत आले. यंदा रक्षाबंधन आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी एसटीला प्रवाशांची प्रचंड गर्दी झाली होती. रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजे सोमवारी 30 कोटी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी तब्बल 35 कोटी रुपये उत्पन्न एसटीला मिळालं. या 2 दिवसात 1 कोटी 6 लाख प्रवाशांनी एसटीमधून सुरक्षित प्रवास केलाय. त्यामध्ये महिला प्रवाशांची संख्या तब्बल 50 लाख आहे. त्या रक्षाबंधना सणानिमित्त एवढ्या मोठ्या प्रमाणावर प्रवाशांनी दिलेल्या प्रतिसादाबद्दल एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी आभार मानलेत.
तसंच आपल्या घरी सण असून देखील कर्तव्याला प्राधान्य देत अत्यंत मेहनतीनं काम करून विक्रमी उत्पन्न आणणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांचंही अभिनंदन केलंय. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महिलांवरील अत्याचार कायदा दहीहंडीवर प्रदर्शित, जितेंद्र आव्हाडांचा महाराष्ट्र बंदचा इशारा आणि ठाणे रेल्वे प्रवाशांचं निषेध आंदोलन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साई लेक आदर्श नगर कोलपाट रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तो पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.